मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि काल पंधरा ऑगस्ट होता. कालपासून राहुल गांधी यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. त्या व्हिडिओची चर्चा होते आहे आणि दुसरीकडे अंधभक्त असे आहेत की जे राहुल गांधींना ते लाल किल्ल्यावर का नाही गेले म्हणून ट्रोल करत आहे, ह्यांना काही जबाबदारी नाही आहे असं म्हणतात, काहीच्या काहीही बोलायला लागलेले आहे. तर दुसरीकडे राहुल गांधी यांचा हा व्हिडिओ तुमच्यापैकी अनेक लोकांनी पाहिला असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की पाऊस पडतो आहे आणि राहुल गांधी जनगणमन सुरू झाला आणि पाऊस सुरू झाला. तर राहुल गांधी यांनी छत्री न घेता किंवा रेनकोट किंवा असं काहीही जे त्यांच्या आजूबाजूला असलेले लोक घेताना दिसतात, छत्री घेताना दिसतात, त्यांनी घेतलं नाही आणि तसंच ते जनगणमन म्हणत आहे. अशा प्रकारचा हा जो एक छोटासा व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल होतो आहे आणि मी तर म्हणते खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ही अशाच प्रकारची देशभक्ती असायला पाहिजे. जनगणमन सुरू झाल्याच्या नंतर ऊन येतंय, पाऊस येतंय, काय येतंय, म्हणजे until and unless it is fatal, तुमचं जीवालाच काही होत नसेल तरच मी तर म्हणते तुम्ही हालचाल करायला पाहिजे, नाहीतर जनगणमन असेल किंवा तिरंगा असेल याचा रिस्पेक्ट कसा करायचा म्हणून लोक हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल करतायत, खास करून काँग्रेसचे जे समर्थक आहेत ते. आता दुसरीकडे तुम्हाला माहिती असेल की लाल किल्ल्यावर ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी भाषण केलं आणि त्या ठिकाणी संसदेचे अनेक खासदार यांना आमंत्रण दिलेलं असतं, निमंत्रण दिलेलं असतं, त्यांच्यासाठी जागा असतात. तर राहुल गांधी यांच्यासाठी सुद्धा एक जागा सोडलेली होती, पण राहुल गांधी लाल किल्ल्यावर यावेळेला गेले नाही. ते हा जो व्हिडिओ आहे हा काँग्रेस ऑफिसचा आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी झेंडावंदन केलं. खरं तर झेंडा फडकवणं म्हणजे तो धागा ओढून हे काम मल्लिकार्जुन खरगे, कारण की ते काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांनी केलं आणि राहुल गांधी बस उभे होते ते त्या सगळ्या प्रोसेससाठी. पण ते लाल किल्ल्यावर का नाही गेले, त्यांची सीट खाली दिसती आहे असेही फोटो लोकांनी हे केले. आणि मग अंधभक्त म्हणायला लागले की बघा बघा कसं राहुल गांधी यांना काही जबाबदारीचं भान नाही. तो अमित मालवीय, तो भाजपचा प्रवक्ता, तो म्हणायला लागला की यांची तब्येत ठीक नाही दिसत आहे, यांनी भारतीय जनतेला माहीत झालं पाहिजे की ते का नाही आले, जनतेचा तो हक्क आहे की त्यांना हे कळलंच पाहिजे की ते लाल किल्ल्यावर का नाही आले. अरे ते लाल किल्ल्यावर नाही आले, पण त्यांनी त्यांच्या त्यांच्या ऑफिसला वेळेत सकाळी आठ वाजता पाऊस येतोय, गारा पडतोय असा विचार न करता झेंडावंदन केलं. त्यांचा व्हिडिओ तोड आहे तोड, म्हणजे लोक ते सगळे व्हिडिओ खूप जास्त शेअर करताय. आणि इव्हन मी तर म्हणते गोदी मीडियासुद्धा, म्हणजे अंजना कश्यपनी सुद्धा, मी आज बघितलं, कधी मी तिचे व्हिडिओ बघत नाही, पण तिने सुद्धा व्हिडिओ केला आणि दाखवलं की राहुल गांधी यांनी कसं तिरंग्यासाठी पावसाचं पाणी झेललं. मी तर म्हणते काय हे काही इतकं मोठा त्याग नाही आहे, असं काय खूप मोठा धबाधबा पाऊस नव्हता येत किंवा पूरच आलेला नव्हता, हे खूपच नॉर्मल आहे. मी तर म्हणते भारतातले अनेक लोक असे असतील की हे असं करत असणार आहेत.
केलेलं असणार आहे. खूप लोक असतात, म्हणजे खरीखुरी तळमळ, खरीखुरी प्रामाणिकता ज्यांच्या मनामध्ये आहे, मनापासून तिरंग्याबद्दलचा आदर असणारे लोक हे करतातच. पण मुद्दा हा आहे की हे सगळं झालं खरं तर काही लोक असंही म्हणतायत की राहुल गांधी का नसेल गेले, तर मागच्या वर्षी जेव्हा की ते लीडर ऑफ अपोजिशन बनलेले होते, विरोधी पक्षनेते, त्यावेळेला राहुल गांधी यांना बसायला एकदम मागची सीट दिली होती. अर्थात आता राहुल गांधींना काय कुठली सीट द्यावी कुठली नाही द्यावी, किंवा राहुल गांधी मला असं नाही वाटत की बाबा त्यांना नेमकं आपल्याला कुठे बसवलं हे इतकं मॅटर करत असेल. परंतु काय झालं की त्यांना बसायला इतकं मागे, म्हणजे खेळाडू सगळे खूप समोर होते, नेते समोर होते, खेळाडू होते आणि मागे कुठेतरी ते दिसत आहेत अशा तिस शेवटी त्यांच्या मागे फक्त दोन तीन रांगा दिसत आहेत. आणि राहुल गांधींना काहीच प्रॉब्लेम नाही आहे, अर्थात जर त्या ठिकाणी झेंडावंदन होतच आहे. पण हे अंधभक्त लोक, तर तेवढाच एक फोटो, तेवढाच एक व्हिडिओ त्यांनी काय केले की काढले, बघा बघा यांची जागा बघा, यांची हीच जागा आहे, असं काहीतरी हे करायला लागले. आता त्यांची जागा काय आहे हे ठरवणारे जर का त्यांना कुठे सीट द्यायची हे जर ठरवणारे सत्तेतले लोक असतील तर म्हणजे काय अर्थ आहे ना अशा फोटोंना. आणि आता जर का तुम्ही पाहिलं की व्होट चोरीबद्दल जे राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मीडिया हा म्हणजे शंभर दीडशे मीडियाच्या कॅमेऱ्याच्या समोर हे सांगितलं की कशा प्रकारे कोणत्या कोणत्या याचं डुप्लिकेट मतदान झालेलं आहे आणि त्याला मास अपील मिळते, म्हणजे इव्हन विदेशामध्ये पण त्याची चर्चा होते आहे. देशभरामध्ये जे भाजपचे समर्थक होते त्यांनी सुद्धा ही गोष्ट सिरियसली बघितली आणि त्यांनाही कळलं की हे सोपं नाही आहे, म्हणजे असं व्होट चोरी करणं कुणीच करू नये. तुम्ही नीट म्हणजे तुम्ही नीट काम केलेलं नाही आहे, लोक तुम्हाला नाकारणार आहे असं तुम्हाला माहीत झालं ना तरच तुम्ही व्होट चोरी करता. आणि ते ठळकपणे दिसते, स्पष्टपणे कितीतरी पुरावे त्यांनी दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर राहुल गांधी यांची जी पॉप्युलॅरिटी किंवा जे आपण म्हणूया की एकदम हाईप झालेलं आहे त्यांच्या इमेजमध्ये, खरं तर अनेकांना, जसं माझ्या बाबतीतही झालं की मला इव्हन म्हणजे मा गेल्या तीन वर्षात मला राहुल गांधींचं काय म्हणजे काय व्यक्ती म्हणून काय आहे, काय बोलतात पॉलिटिशियन ॲज अ हे व्ह्यूज काय आहे, हे मला आत्ता ह्या दोन तीन वर्षामध्ये खरं तर कळायला लागले. कारण मी त्याच्या आधी त्यांचे पूर्ण व्हिडिओ बघितलेले नव्हते. मी त्यांचे ते फक्त एखादा फोटो, त्याचं मीम केलेलं, अर्धा सेकंदाचा एखादा अर्ध्या मिनिटाचा एखादा व्हिडिओ ज्याचे तुकडे तुकडे करून भाजप पसरवायचं तेच पाहिले होते. आणि ऑब्व्हियसली जसं अनेकांना वाटतं तसं मला वाटलं अरे काय आहे म्हणजे यांना काय कळतं की राहुल, असं वाटायचं मला. पण जेव्हा मी ती भारत जोडो यात्रा पाहिली आणि एक तासाचं पूर्ण त्यांचे भाषण पाहिलं, त्या पहिल्याच याच्यामध्ये मला कळलं की अरे खूप विजनरी आहे, मला कसं काय माहीत नव्हतं आतापर्यंत.
मला खरं खरं म्हणजे खूप अजूनही मला असं वाटतं की अरे यार, आप आपण ओळखू नाही शकलो. आणि मी तर त्याच्यापेक्षा हेही म्हणते की व्यवस्थाच त्यांनी अशी केलेली आहे, इतके व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड आलेले असतात की त्यांच्याबद्दलची इमेज अशी खराब केली. आता अनेकांना असं वाटतं की बाबा मग तू कशाला ते काँग्रेसचं सपोर्ट करते, तू कशाला राहुल गांधींबद्दल काहीतरी चांगलं सांगते. पण मला असं वाटतं, म्हणजे हे मलाही वाटतं मी काही कुठल्या पक्षाला बांधील नाही आहे, कोणत्याच पक्षाला नाही. मला फक्त इतकंच कळतंय की आज जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांचं काहीच जे आहे ते ज्याला आपण म्हणूया बरं नाही चाललेलं, त्या फक्त आपल्याला इमेजेस, देश फक्त आपला जो आहे तो तग धरून उभा इतका आपण म्हणू शकतो. ज्याला दहा वर्षात जी ग्रोथ व्हायला पाहिजे होती, शाळांची संख्या वाढायला पाहिजे होती, त्या कमी झाल्या, बंद झाल्यात शाळा, विद्यार्थी बाहेर चाललेले आहेत, श्रीमंत लोक देश सोडून चाललेले आहेत, शेतकरी हवालदिल आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, पोलिसांची दादागिरी खूप वाढलेली आहे. या सगळ्या याच्यामध्ये कसं काय आपण समर्थन करणार त्यांचं? मग याच्याकडे लोकशाहीमध्ये दोनच पर्याय असतात ना. जर का मी त्यांना समर्थन नाही करत, मला दुसरं कोणीतरी चांगलं शोधावं लागतं. मी शोधलं, मला कळलं की येस, मी जरी संबंध काँग्रेसला नसेल सपोर्ट करत, तरी मला जे कळलंय की राहुल गांधी, आता मला मी इतके भाषणं ऐकलेली आहेत की मला खरंच असं वाटतं की तुम्हाला सांगावं की तुम्ही सुद्धा स्वतः ऐका, मी म्हणते म्हणून नाही, तुम्ही स्वतः त्यांचे मोठे भाषणं ऐका, कधी पंधरा मिनिटं अर्ध्या तासाचे, तेव्हा कळेल की काय आहे. आणि खरंच मला असं आता खात्री पटलेली आहे की देशाला पुढे नेऊ शकतो हा नेता. त्यामुळे ते काँग्रेसचे आहे कशाचे आहे हा मुद्दा दुसरा राहतो. मुद्दा हा राहतो की ही व्यक्ती जे मुद्दे उचलत आहे त्याला सपोर्ट केलाच पाहिजे. जर आपण नाही सपोर्ट केला तर मोदी हे असंच त्यांना बदनाम करत राहतील आणि लोकांना असं वाटत राहील की नाही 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 हे मोदी जे सांगताय ते ठीक आहे, मोदी किंवा भाजपचं काही नीट चाललेलंच नाही आहे, पण मग काँग्रेसचं तरी काय चाललेलं आहे. तर म्हणून मला असं वाटतं की काँग्रेस किंवा इव्हन विरोधातले सगळेच जे कोणी चांगलं करत असतील, मला असं वाटतं की आजची काळाची गरज आहे, देश वाचवायचा असेल तर हे करावं लागेल. नाहीतर नरेंद्र मोदी यांनी काल लाल किल्ल्यावरून त्या देशविघातक संघटना ज्याला पापी म्हटलेलं आहे सरदार पटेलांनी, सरदार पटेलांनी ज्या संघटनेला असं म्हटलेलं आहे की यांनी देशामध्ये वातावरण खराब केलं, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सरदार पटेलांनी तिला बंदी आणलेली, या संघटनेचं कौतुक नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून काल करत होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यांच्या विरोधात जे कोणी चांगले काम करत असेल त्यांचे आपण स्वतःहून हे केलं पाहिजे, तरच हा देश मला असं वाटतं की टिकू शकतो. आता तो काळ आलेला आहे आणि म्हणून राहुल गांधी नाही गेले, खूप चांगलं झालं. आणि हा जो त्यांचा व्हिडिओ होतोय, मी काय म्हणत नाही की फार ग्रेट ॲक्ट आहे, परंतु ते पाहूनही छान वाटतं आपल्याला, पॉझिटिव्ह वाटतं. आणि ही अशी देशभक्ती ही दिसणं. आणि दुसरीकडे आज अनेक फोटो आणि व्हिडिओ तुम्ही बघत असाल की ज्याच्यामध्ये आर एस एसच्या लोकांनी कशा प्रकारे तिरंग्याचा अपमान केलाय किंवा हा भाजपचा एक नेता आहे बघा, तिरंगा कसा उलटा फडकवलाय, हा भाजपचा नेता आहे, ठीक आहे, आणि वरती हिरवा रंग आहे, संजय पाठक याचं नाव आहे, भाजपचा खासदार. ह्याने तिरंगा पण फडकवला. त्या फडकवताना जनगणमन पूर्ण होईपर्यंत ह्या माणसाला अक्कल नाही आली की अरे बाबा तिरंगा उलटा लागलाय, माफी, त्याच्याबद्दल काही अपोलॉजी. मी तर म्हणते हे लोक मुद्दामूनच करतात. किंवा तुम्हाला तो एक हे माहिती असेल की ज्याच्यामध्ये भाजप सॉरी आर एस एसच्या लोकांनी रांगोळी काढली आहे तिरंग्याची, आणि तिरंग्याची रांगोळी काढणं हे बरोबर नाही आहे. म्हणजे तुम्ही जमिनीवर ठेवलेलं आहे तिरंग्याला, हे बघा, आणि त्याच्यावर भगवा फडकवलाय, म्हणजे तिरंग्याच्या उरावरच ज्याला आपण म्हणूया यांनी हे काम केलंय फडकवण्याचं. ज्या ठिकाणी अशोक स्तंभ आहे, सम्राट अशोक, गौतम बुद्धाची ओळख असलेला, त्या ठिकाणी त्यांनी त्या नाझीचा, त्या हिटलरचा चौकोन स्वस्तिक काढलाय असा चौकोन, ठीक आहे, हे स्वस्तिक सारखं जे काय आहे ते दिसतंय. आणि या ठिकाणी तुम्ही जर झूम करून पाहिलं नाही तर इथे लात पण मारलेली आहे कोणीतरी, ह्या लात ठेवलेली आहे या याच्यावर, तिरंग्यावर लाट ठेवून गेलेला आहे मुद्दामूनच. हे अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बघा, इथे फोटो आहे, हे आहेत हेडगेवार जे सुभाषचंद्र बोस यांना भेटले नाही कारण त्यांना वाटलं की आपल्याला इंग्रज अटक करतील, बोस यांना भेटले नाही, खोटं बोलले की मी आजारी आहे. त्याच्यानंतर मध्ये भारतमातेचं हे आहे, आणि इकडे गोळवलकर ज्यांनी बंच ऑफ थॉट्स नावाचं पुस्तक लिहिलं, ज्याच्यामध्ये भारत स्वतंत्र झाला तेव्हाच त्यांनी दुसरं प्लॅनिंग सुरू केलेलं होतं. हेच ते लोक आहेत की ज्यांनी संविधान जेव्हा इथं अस्तित्वात आलं तेव्हा म्हटलं की मनुस्मृती असताना संविधानाची काय गरज आहे. तिरंग्याला त्यांनी तीन रंग म्हणजे अपशकुनी आहे असं काहीतरी म्हटलं. आता ह्यांना चौथा मधला हे दिसला नाही, अशोक स्तंभाचा निळा रंग नाही दिसला, तिरंगा म्हणजे तीनच रंग आहेत असं त्यांना वाटतं. ढोबळमानाने त्याला तिरंगा म्हणतात पण ते नाही. ही बातमी बघा, आर एस एसने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पैरोतले दिया था म्हणते तिरंगा, म्हणजे तिरंग्याला पायाखाली घातलाय. त्याच्यानंतर या आर एस एसनी आपल्या मुख्यालयावर बावन्न वर्ष तिरंगा फटकवला नाही. अशा खूप गोष्टी आहेत. आता याच्या बातम्या झाल्या आणि लोक त्याच्याविषयी बोलतील म्हणून आज आर एस एसने आपला अजेंडा बदलवलाय, म्हणजे दाखवण्याचा चेहरा, ते खूप आपण देशभक्त आहोत, आपल्याला तळमळ आहे वगैरे वगैरे, पण त्यातनं मी तुम्हाला सांगते मी त्याच्यातून बाहेर आलेली आहे. अनेक लोकांचे अनुभव असे आहेत की हे सगळं करून ते काहीतरी डिस्ट्रक्टिव्ह किंवा आपण म्हणूया डिस्ट्रक्टिव्ह म्हणण्यापेक्षा चुकीच्याच मार्गाने ते देशाला नेत आहे, कारण त्यांना खरंच काळजी असते तसे तिरंग्यावर. खरं तर कायद्याने असं करणं हेच गुन्हा आहे. तिरंग्याचा असा कुठल्याही प्रकारचा अपमान करणं हा गुन्हा आहे, आपला तिरंगा आणि आपला संविधानाचा अपमान करणं. पण हे संघी लोक हे सतत करत असतात, हे सतत दाखवत असतात की आपण कसे देशद्रोही आहोत, आणि तरीही पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून त्याचं कौतुक करतात. राहुल गांधी गेले नाही, मी तर म्हणते बरंच झालंय. एक तास पंचेचाळीस मिनिटाचं भाषण कोण ऐकेल? ऑनलाईन पण लोक ऐकत नव्हते मोदींचं एवढं भाषण. त्याच्यापेक्षा राहुल गांधी आपल्या मुख्यालयावर त्यांनी ते केलं आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कालच्या दिवशी, स्वातंत्र्याच्या दिवशी तुम्ही काय विचार केला? तुम्हाला खरंच हे आठवलं का आंदोलन जे स्वातंत्र्याचं होतं? खरं तर काँग्रेस काँग्रेस म्हणतो आपण, पण काँग्रेस ही चळवळ आहे ज्या चळवळीने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि नंतर त्याचं पक्षात रूपांतर झालं ते नंतर, परंतु हे काँग्रेसची चळवळ ज्याच्याबद्दल कृतज्ञता आपल्याला नक्कीच असली पाहिजे. त्याच्याशिवाय गांधीजी आहे, बोस आहे, नेहरू आहे, लोकमान्य टिळक आहे, अनेक लोक आहेत, त्यांच्याबद्दलही नक्कीच कृतज्ञता असली पाहिजे. तर थांबते. Thank you so much.